माहिती आहे की भाजपनं मिशन मुंबईवर फार लक्ष केंद्रित केलंय आणि त्याचाच एक भाग म्हणून काही दिवसांपूर्वी चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील राज ठाकरेंची भेट घेतली होती. आज मुख्यमंत्री आलेले आहेत भेटीला त्यांच्या, त्यामुळे आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये युतीचा पर्याय यावर देखील चर्चा होऊ शकते अशी एक चर्चा आहे.
पाहिलं तर राज ठाकरेंना जे आहे ते भाजपच्या नेते देखील भेट देत होते. देवेंद्र फडणवीस यांची देखील गुप्त एक भेट झाली होती. भाजपचे नेते विनोद तावडे यांची देखील भेट झाली होती आणि गणपतीच्या आगमनाच्या अगोदर एक दिवस जे आहे ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट झाली होती. आणि या भेट जी आहे ती भेट झाल्यानंतर गणपतीचे आगमन झाले त्याच्यानंतर देखील भाजपचे अनेक नेते जे आहेत ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला आले होते.
हो
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या भाजपच्या नेत्यांची भेट असू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे.
हो
कारण की मुंबई महानगरपालिकेवरती जर भाजपला झेंडा फडकवायचा असेल तर कोणत्या तरी घटक पक्षाला जे आहे ते सोबत घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कुठेतरी चाचपणी जी आहे ते भाजपची सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे राज ठाकरे भाजप सोबत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण की त्या अगोदर ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी भूमिका घेतल्या होत्या त्या भूमिकांकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यांनी राष्ट्रपती निवडणूक असेल, विधान परिषद निवडणूक असेल किंवा राज्यसभा निवडणूक असेल, त्यांच्या एक आमदाराचं जे मत होतं ते पूर्णपणे भाजपला दिलं होतं.
हो
त्याच्यामुळे कुठेतरी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि भाजपची युती होईल अशा चर्चांना जे आहे ते चर्चांना अधिक उधाण आलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती काल देखील चंद्रशेखर बावनकुळे जे नवनिर्वाचित भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले होते त्यांनी देखील भेट घेतली होती. आणि आज ज्या फडणवीस शिंदे सरकारसोबत जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांनी आज बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झाले.
हो
त्याच्यामुळे भाजप आणि मनसे एकत्र येणार का याविषयी चर्चा देखील अधिक आहेत. श्रीकांत,
निवृत्ती, काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी एक सूचक वक्तव्य केलं होतं एका मुलाखती दरम्यान. ते असं म्हणाले होते की आम्ही आमच्या बाजूने या पर्यायाचा विचार करू शकतो. याचा अर्थ जर का भाजप किंवा शिंदे गटाकडून आगामी मुंबई महापालिकेसंदर्भात युतीचा प्रस्ताव गेला तर राज ठाकरेंकडून किंवा त्यांच्या पक्षाचे दरवाजे उघडे असतील असं त्यांनी म्हटलं होतं.
नक्कीच, परंतु या बैठकीमध्ये किंवा या भेटीमध्ये बाप्पाच्या दर्शनाच्या नंतर काय चर्चा होते ते पाहणं महत्त्वाचं असेल. कारण की त्यांची जी राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं की जर त्या शिंदेंचा गट आमच्यामध्ये विलीन होण्याचा जर असा काही प्रस्ताव आला तर मी माझ्या नेत्यांशी बोलून किंवा पक्षांचे सर्वांशी बोलून मी जे आहे तो विचार करेन असा जो आहे तो त्यांनी असं म्हटलं होतं. परंतु या प्रस्तावावर देखील शिंदे यांनी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हो
कारण की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गट आणि भाजपा एकत्र लढण्याचा जो आहे तो देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर भाजपचे नेते असतील त्यांनी निर्धार केलेला आहे. परंतु त्यांना राज ठाकरेंची गरज लागणार आहे किंवा राज ठाकरे त्यांच्यासोबत जातात की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यामुळे आतापर्यंत भाजपच्या नेत्यांनी भेट घेतली होती, आता मुख्यमंत्री स्वतः बाप्पाच्या दर्शनाला आलेले आहेत. बाप्पाच्या दर्शनानंतर राजकीय चर्चा होतील हे एवढं नक्की, कारण की दोन राजकीय नेते आणि ते देखील महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते एकत्र आल्यानंतर राजकीय चर्चा देखील होतील अशा चर्चा आहेत. त्याच्यामुळे नक्की यांच्यामध्ये चर्चा कशा पद्धतीने होतात, गटा गट जो आहे तो कोणत्या तरी पक्षामध्ये विलीन करण्याविषयी काय चर्चा होतात किंवा आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा काय होते, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा काय होते, या आता हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच निवृत्ती, आपण पाहतो खरं तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांनी प्रत्येक राजकीय नेत्यांच्या किंवा इतर महत्त्वाच्या नेत्यांच्या व्यक्तिमत्वांच्या घरी जाऊन ते भेटी देत आहेत, त्यांच्या घरच्या बाप्पांचं दर्शन घेतात. आपण बघितलं थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अंबानी यांच्या देखील निवासस्थानी पोहोचले होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री देखील त्यांच्यासोबत होते. सध्या आता या राज ठाकरेंच्या घरी मुख्यमंत्री सध्या पोहोचलेले आहेत. त्यानंतर आता काय घडते, दोघांमध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद निवृत्ती या सविस्तर माहितीसाठी. आणि आता टॉप 50 मध्ये पाहूयात वेगवान बातम्या. मुंबईच्या वरळीत शिंदे गटानं एंट्री केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मोठमोठे बॅनर वरळीत लावण्यात आलेत. वरळी हा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ आहे. आदित्य ठाकरेंच्या विरुद्ध शक्ती प्रदर्शन करण्यासाठी गणेशोत्सवात शिंदे गटाकडनं बॅनरबाजी करण्यात आल्याचं बोललं जात आहे. सेनेवर सतत टीका करणारे आमदार शहाजी पाटलांविरोधात पंढरपुरातील शिवसेना पदाधिकारी आक्रमक झालेत. युवा सेनेचे पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख गणेश इंगोलींनी पाटलांविरोधातील पोस्ट व्हायरल केल्यात. बापू मतदारसंघात लक्ष द्या, करमणूक दौरा बंद करा, काय दारू काय चकणा काय ते 50 खोके समद कसं ओके अशी बोचरी टीका केली आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींवर राष्ट्रवादीच्याच एका पदाधिकाऱ्यानं कमिशन खोरीचा आरोप केला होता. या प्रकरणी मिटकरींनी हे सारे आरोप फेटाळलेत. आरोप करणाऱ्या शिवा मोहोड याचं चरित्र आणि चारित्र्य तपासावं असा पलटवारही आमदार मिटकरींनी केलाय. शिवा मोहोड यांच्यावरचे आरोप आणि गुन्हे तपासावेत असंही मिटकरींनी म्हटलंय. माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी या उपक्रमाचा मेळघाटात शुभारंभ करण्यात आला. कृषी मंत्री अब्दुल सत्तारांच्या उपस्थितीत अमरावतीच्या धारणी तालुक्यातील सादराबाडी इथं हा शुभारंभ झाला. शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनी एक दिवस शेतकऱ्यांसोबत राहून संवाद साधणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. बुलढाण्याच्या सुंदरखेड परिसरात सिमेंट मिक्सर उलटल्यानं 4 दुचाकींचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान डंपर चालक आणि ऑपरेटर किरकोळ जखमी झालेत. यावेळी स्थानिक महिलांनी चालकाला चोप दिलाय. रस्त्यावर गायीचं वासरू आडवं आल्यानं त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाला. पुणे स्टेशन परिसरातील अलंकार टॉकीज जवळ मध्यरात्री मोठं झाड कोसळलं आणि पहाटे बिबवेवाडी कॉम्प्लेक्स इथं झाड पडून गॅस लाईन तुटली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलंय, पण गेल्या 2 दिवसात पावसामुळे 14 झाडपडी तर 7 ठिकाणी इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटच्या घटनांची नोंद झाली आहे.
वरळीच्या आदर्शनगरमध्ये पोलिसांनी चोराला सापळा रचून अटक केली. वरळी परिसरात गेल्या काही दिवसात 5 ते 6 चोरीच्या घटना घडल्यात. त्यानंतर स्थानिकांनी पोलिसांच्या मदतीनं सापळा रचून चोराला पकडले. चोर पाण्याच्या टाकीत लपून बसला होता. त्यावेळी पोलिसांनी चोराच्या मुसक्या आवळल्यात. उल्हासनगरमध्ये पुजाऱ्याच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला होता. या घटनेतील दरोडेखोर पळून जाताना सीसीटीव्हीत कैद झालेत. या फुटेजच्या आधारे आता पोलिसांकडून दरोडेखोरांचा शोध घेतला जातोय. दरम्यान उल्हासनगरच्या स्वामी डामाराम साहिब दरबार हे मंदिरातील पुजारी जॅकी जग्यासी यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आला होता. लाचलुचपत प्रतिबंध विभागानं चौकशीला बोलावल्याच्या धसक्यानं वनक्षेत्र सहाय्यकानं आत्महत्या केली आहे. भंडाऱ्यातील तुमसर तालुक्यातील गायमुखमध्ये ही घटना घडली. अजाबराव लोहारे असं मृत सहाय्यकाचं नाव आहे. ते तुमसर तालुक्यातील लेंडेझरी या वनपरिक्षेत्रांतर्गत विटपूर बीटमध्ये क्षेत्र सहाय्यक म्हणून कार्यरत होते. थायलंडमध्ये युट्यूब स्टारनं नागरिकांना करोडोंचा चुना लावलाय. नट्टी the YouTuber असं युट्यूबरचं नाव आहे. तिनं तिच्या चाहत्यांना पैसे कमावण्याच्या काही स्कीम्स सांगितल्या. या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल तर चाहत्यांनी आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा करावे असंही आवाहन तिनं केलं. नट्टी द युट्यूबरचे जवळपास 8 लाख फॉलोअर्स आहेत. याच प्रसिद्धीचा फायदा घेत तिनं अनेकांना गंडवलं. पाय घसरून विहिरीत पडल्यानं सोलापूर जिल्ह्यात एका 18 वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झाला. अक्कलकोट तालुक्यातील बादोलेत ही घटना घडली आहे. सुरेश चिलगुंडे असं या तरुणाचं नाव आहे. शेतात जनावरं चारण्यासाठी गेल्यानंतर ही दुर्घटना घडली आहे. आईच्या वर्षश्राद्धातील 500 रुपयांची उधारी देण्यावरनं भावानंच भावाचा खून केला. सोलापुरातल्या पिंजारवाडीतील मीरालाल आणि सैफन यांनी एकत्रितरित्या आईचं श्राद्ध करून गोरगरिबांना अन्नदान केलं. पण यावेळी शिल्लक राहिलेल्या 500 रुपयांच्या उधारीवरनं मोठा भाऊ मीरालालनं सैफनला दगड सळईनं मारहाण करून ठार केलंय. नाशकात कारमध्ये निवृत्त लष्करी जवानाचा जळालेला मृतदेह आढळलाय. संदीप गुंजाळ असं या मृत जवानाचं नाव आहे. 2 दिवसांपूर्वी आंबेवाडीच्या दुर्गम भागात कारमध्ये एक जळालेला मृतदेह आढळला होता. तो मृतदेह निवृत्त लष्करी जवानाचा असल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. दरम्यान गुंजाळ यांचा मृत्यू आहे की घातपात याचा तपास पोलीस करतायत. रासपा आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगाखेड येथील शांतता समितीच्या बैठकीत गुट्टे यांनी पोलिसांवर आरोप केले होते. पोलीस हप्ते खातात असं त्यांनी म्हटलं होतं. पोलिसांवर केलेल्या या आरोपांमुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्याच्या वायगावात एटीएम मशीनमधून 23 लाखांची रोकड चोरून स्कूल व्हॅनमधून चोरांनी पळ काढला होता. ती स्कूल व्हॅन यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजीमधून जप्त करण्यात आली. पण आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलिसांकडून रात्रंदिवस त्यांचा शोध घेतला जातोय. दरम्यान चोरीसाठी वापरलेली तीनही वाहनं पोलिसांनी जप्त केली आहेत.
नाशिक महापालिकेच्या सिटी लिंक बस सेवेच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलं. 3 महिन्यांपासून पगार न मिळाल्यानं चालक वाहक आक्रमक झालेत. सांगितलेल्या पगारापेक्षा चालक आणि वाहकांना कमी पगार दिला जात असल्याचाही आरोप संपकऱ्यांनी केलाय. दरम्यान या आंदोलनामुळे ऐन गणेशोत्सवात प्रवाशांची गैरसोय होत आहे. नागपूरच्या उमरेडचे आमदार राजू पारवे यांनी टोल नाक्यावर आंदोलन केलं. यावेळी टोल नाका चालवणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत आमदार पारवे यांची शाब्दिक बाचाबाची झाली. टोलपासून 20 किलोमीटरवर राहणाऱ्यांना टोलमध्ये सवलत देण्याची आणि स्थानिक मुलांना रोजगार देण्याची मागणी यावेळी आमदार पारवेंनी केली. वाशिम जिल्ह्यात मागील काही दिवसांच्या विश्रांतीनंतर अनेक ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. या दमदार पावसामुळे खरीपातील सोयाबीन पिकाला नवसंजीवनी मिळणार आहे. त्यामुळे बळीराजा सुखावलाय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नाशिकमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे गंगापूर आणि इतर काही धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. गंगापूर धरणातून सध्या 2500 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या सोमतवाडीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे पोल्ट्रीमध्ये पावसाचं पाणी घुसल्यानं तब्बल 5000 पेक्षा जास्त कोंबड्या मृत झाल्याची धक्कादायक घटना घडली. वातानुकूलित यंत्रणेसह लागणारं खाद्य आणि यंत्रणा पूर्णतः खराब झाली आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील चास इथं झालेल्या पावसानं मोठं नुकसान झालं. गावातील रस्त्यांना ओढ्यांचं स्वरूप आलंय. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर पावसाचं अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून ऐन गणेशोत्सवात अनेकांचे संसार उघड्यावर पडले. साताऱ्यातील दुष्काळी म्हणून ओळख असणाऱ्या माण तालुक्यातील काही भागाला काल रात्री उशिरा मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे बळीराजाला मात्र चांगलाच फटका बसलाय. वळई परिसरात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेतात उभसलेलं बाजरीचं पीक पूर्णतः जमीनदोस्त झालंय. मनमाड शहर परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे काढलेला मूग पाण्यात भिजलाय. त्याचबरोबर शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं अन्य पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. जुन्नर तालुक्यात प्रतीक्षेनंतर ढगफुटीसारखा मुसळधार पाऊस झालाय. खामुंडीत मध्यरात्रीच्या सुमारास अचानक मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची धावपळ उडाली. त्यामुळे नाले दुथडे भरून वाहू लागलेत, तर रस्त्यांना नदीचं रूप आलंय. तर शेतात पाणी साचल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. काही घरांमध्ये पाणी शिरल्यानं गणेशोत्सवातच नागरिकांची मोठी अडचण झाली आहे.
डोंबिवलीतील बालाजी अंगणचा राजा या मंडळानं यंदा टाटा मेमोरियल हॉस्पिटलचा देखावा साकारलाय. कॅन्सर रुग्णांचा श्वास असलेलं मुंबईतलं टाटा मेमोरियल हॉस्पिटल रुग्णांसाठी वरदान ठरतंय. त्या हॉस्पिटलची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. 1941 साली उभारलेल्या या हॉस्पिटलमध्ये देश विदेशातील कॅन्सर रुग्ण उपचार घेतात. डोंबिवलीतील बाप्पांसाठी कॅमेरा आणि लेन्सची आरास करण्यात आली. डोंबिवलीतील भिडे कुटुंबानं ही आगळी वेगळी आरास केली आहे. नुकताच जागतिक फोटोग्राफी दिवस पार पडला. हे औचित्य साधून कॅमेरा आणि कॅमेरा लेन्सची इको फ्रेंडली आरास करण्यात आली. गणेशोत्सवानिमित्तानं रांजणगाव महागणपती मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली. गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू असताना महागणपती मंदिराला विविध रंगांनी सजवण्यात आलं. मंदिर परिसरात प्रवेश करताना दिसणाऱ्या भव्य दगडी कमानीवरील विद्युत रोषणाई भाविकांचं लक्ष वेधून घेते. नागपूरमध्ये बाप्पांच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशीच महानगरपालिकेनं पीओपीच्या गणेश मूर्तींची तपासणी केली. मनपा पथकाकडून 326 दुकानांची तपासणी करण्यात आली आहे. या तपासणीत शहरातील 46 मूर्ती विक्रेत्यांकडून गणेश मूर्ती जप्त करण्यात आल्या. तसंच 1,25,000 दंडही वसूल केलाय. वर्धा जिल्ह्याच्या सावंगी मेघे इथं लाल किल्ल्याच्या प्रतिकृतीत बाप्पाला विराजमान करण्यात आलंय. लाल किल्ल्याच्या प्रतिकृतीला आकर्षक तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. ही रोषणाई पाहण्यासाठी तसंच गणरायाच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली. पुणे मुंबई रेल प्रवासी चाकरमान्यांनी सिंहगड एक्सप्रेसमध्ये गणपती बाप्पांची आरती केली. नोकरीनिमित्त रेल्वेनं प्रवास करताना अनेक अडचणी येतात, तरीही ते रेल्वेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. आज पिंपरी चिंचवड रेल्वे प्रवासी संघटनेनं बाप्पांची आरती केली. यावेळी प्रवासादरम्यान येणारे विघ्न दूर करण्यासाठी साकडं घातलं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गणपतींचं दर्शन घेतलं. शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप या निवासस्थानी जात फडणवीस यांनी गणरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार निरंजन डावखरे उपस्थित होते. पुण्यात गणेशोत्सवादरम्यान पीएमपीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही रात्री बससेवेचं नियोजन केलंय. या बस रात्री 10 ते 2 या दरम्यान धावणार आहेत. रात्रीच्या बससाठी 5 रुपयांची दरवाढही करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 168 बसेस तर दुसऱ्या टप्प्यात तब्बल 654 बसचं नियोजन आहे. 31,000 महिलांच्या मुखातून अथर्व शीर्ष पठणाचं सामूहिक स्वर उमटलेत. ऋषीपंचमीच्या पहाटे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती समोर आदिशक्तीच्या मंत्रोच्चारानं वातावरण मंगलमय झालं होतं. कोविड संकटानंतर 2 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर यंदाच्या गणेशोत्सवात हा सोहळा गणेश भक्तांनी अनुभवला आहे.
वाढवावा. ऋषी पंचमी सारखा ओंकार सांगण्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल नवी दिल्लीत गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या निवासस्थानी जाऊन मोदींनी बाप्पांच्या चरणी नतमस्तक होत दर्शन घेतलंय. चेन्नईच्या कोलातूर भागात रुद्राक्षांचा गणपती तयार करण्यात आलाय. हा बाप्पा पाहण्यासाठी स्थानिकांसोबत परदेशी पर्यटकांचीही गर्दी होते. चेन्नईतही अनेक मराठी लोक स्थायिक आहेत. ते दरवर्षी गणपती आणतात. यामुळे कालांतरानं काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवही सुरू करण्यात आले. अशाच एका सार्वजनिक मंडळानं यंदा रुद्राक्षांचा बाप्पा तयार केला. आज 1.5 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन होणार आहे. पुण्यात बाप्पांच्या विसर्जनाची तयारी पूर्ण झाली आहे. दरम्यान पुणे महापालिकेकडनं अजूनही फिरते हौद उपलब्ध झालेले नाहीयेत. निविदांबाबत अद्याप निर्णयच न झाल्यानं आज मूर्ती विसर्जनासाठी हौद उपलब्ध होणार नाहीत. 35 लाख रुपयांची निविदा काढण्यात आली आहे. त्याची छाननी मंगळवारी झाली, मात्र अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही. बीडमध्ये बाप्पांच्या स्वागतादरम्यान अश्लील डान्स करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे माजी सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी इथल्या नाथ प्रतिष्ठानच्या गणपती उत्सवातील हा प्रकार आहे. धनंजय मुंडे यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर याचं लाईव्ह देखील करण्यात आलं होतं. सांगलीच्या मिरजेत बाप्पांच्या आगमनाच्या मिरवणुकीत ध्वनी मर्यादा भंग करणाऱ्या 4 मंडळांवर कारवाई केली आहे. गणेश मूर्ती स्थापनेदरम्यान अनेक मंडळांनी मिरवणूक काढली होती. यात डॉल्बीचा समावेश होता. दरम्यान पोलिसांनी ध्वनी मर्यादा तपासणी पथक नेमलं होतं. या पथकानं ध्वनी मर्यादेचं मापन करून कारवाई केली आहे. सध्या सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. विविध माध्यमातून गणरायाला वंदन केलं जातं. गणरायाच्या भक्त असलेल्या एका भगिनीनं लालबागच्या राजाची मनमोहक रांगोळी काढली आहे. मिताली मिलिंद सुर्वे असं या रांगोळी काढलेल्या भगिनीचं नाव आहे. पुरंदर तालुक्यातील वाल्हे येथील वाल्मिकी ऋषींच्या समाधीस्थळाच्या दर्शनासाठी ऋषीपंचमी निमित्त महिलांनी गर्दी केली. केवळ वाल्हे इथंच ऋषींचं एकमेव स्थान आहे. या ठिकाणी वाल्मिकींची समाधी असून नजीकच्या डोंगरावर 7 रांजण आहेत. ऋषीपंचमी निमित्त शेकडो भाविकांनी दर्शनासाठी उपस्थिती लावली. अभिनेत्री दिया मिर्झाच्या घरी बाप्पांचं आगमन झालं. दियानं घरी इको फ्रेंडली बाप्पांची प्रतिष्ठापना केली. यावेळी पर्यावरणप्रेमी दियानं पर्यावरण वाचवा असा संदेश देत बाप्पांचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला. इथे एक छोटासा ब्रेक, पाहत रहा साम टीव्ही.
यंदा सर्वत्र गणेशोत्सवाची धूम आहे. दिग्दर्शक रवी जाधव यांनी सुद्धा आपल्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. रवी जाधव आणि त्यांची पत्नी मेघना जाधव दरवर्षी बाप्पांची मूर्ती स्वतः साकारतात आणि उत्साहपूर्ण वातावरणात बाप्पांचा पाहुणचार करतात. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत.
म्हटलं तर तो पण ना एक सिनेमासारखा एक प्रोसेस असतो की ते बाप्पा येतात आपल्याकडे, पण ह्यांच्या घरात ना बाप्पा येण्याच्या अगोदरपासूनची तयारी असते. त्यामुळे आपण आता रवी सरांकडं म्हणजे खूप खूप स्वागत आहे. मला खरं सांगा ना, तो प्रोसेस खूप अगोदरचा असतो ना, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं बाप्पा घडवता, मग एकत्र बसता, हा प्रोसेस किती वर्षांपासून आणि अजूनही तो सुरू आहे का?
आता मला वाटतं 17 वर्ष झाली या गोष्टीला की आम्ही गणपती घरामध्येच बनवतो बेसिकली. त्यामुळे आधीपासून माती आणायची सुरुवात होते. कुठून आणायची, शाडूची आणायची की लाल टेरेकोटाची माती आणायची, मग ते माती आणली जाते. त्यानंतर मग मूर्त्या केल्या जातात. मग मेघना एक मूर्ती करते, मी एक करतो. जेव्हा मुलं घरी होती तेव्हा मुलं सुद्धा आपापली मूर्ती करायची. तर आम्ही सगळ्यांच्या चौघांच्या मूर्ती मग तयार करतो आणि त्यातली मग जी मूर्ती सगळ्यांना आवडते तिला मग मी पेंट करतो.
पण या सगळ्यानंतर रवी सर, आपण नेहमी म्हणतो ना, मी हा प्रश्न सगळ्यांना आता विचारतो ज्यांना भेटतो की आपले संस्कार हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत, मग ते कोणते असो, मग तुमच्या वडिलांकडून तुम्हाला मिळाले, तुमच्या वडिलांकडून तुम्हाला मिळाले, असे कोणते संस्कार आहेत तुम्ही तुमच्या मुलांपर्यंत पोहोचवलेत या उत्सवाचे?
मला असं वाटतं माझ्या दोन्ही मुलांना सगळ्या आरत्या पाठ आहेत. म्हणजे हल्ली या मुलांना आरत्या सुद्धा पाठ नसतात, श्लोक तर खूप लांबची गोष्ट आहे.
रवी सर, एक शेवटचा प्रश्न विचारेन, कारण ना आता आपण खऱ्या अर्थानं बाप्पा आल्यानंतर आपण काहीतरी मागणं मागतोच आणि दरवर्षीचा आमचा प्रश्न असतो काय मागितलंय, पण खऱ्या अर्थानं मला तुम्हाला विचारायचं यावर्षी काय खऱ्या अर्थानं सिनेसृष्टीसाठी मागितलंय, कारण लॉकडाऊन नंतर सिनेसृष्टी पुन्हा एकदा सुरू झाली आहे, ती सुरळीत आहे, ती कशी आहे हे तुम्हीच आम्हाला सांगू शकता, पण कुठे ना कुठे लोक पुन्हा एकदा काम करू लागलेत, काय मागणं आहे खरं देवासाठी?
मला वाटतं पुन्हा म्हणजे सिनेमासृष्टीपेक्षा ओव्हरऑल मनोरंजन जे विश्व आहे त्याने उत्तमोत्तम कलाकृती लोकांना द्यावात.
आणि यासह तुर्तास या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.
या दांडेकर पुलाला.